सगळं परवडलं, पण हे प्रेम बीम नको बाबा. कुटुंबाचा प्रेम संबंधांना विरोध. एम पी एस सी करणाऱ्या तरुणाने नर्स प्रेयसीचं आयुष्य संपवलं. नितीन राणीचा करुण अंत. पुन्हा एकदा सैराट झाला बाबा. एकीकडे एम पी एस सीचं स्वप्न, दुसरीकडे सेवेचं व्रत, पण प्रतिष्ठेपायी दोन्ही संपलं. दिवाळीतही प्रेमयुगलाने संपवलं आयुष्य. स एकीकडे सगळं महाराष्ट्र दिवाळीचे दिवे लावत होता आणि आणि दुसरीकडे लातूरच्या शिवारात दोन जीवाचे दिवे कायमचे विझत होते. ही घटना ऐकून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. नेमका घडलंय काय? नितीन दराडे, बीडचा तरुण, शारीरिक अपंगत्वावर मात करत एम पी एस सी officer होणे स्वप्न उराशी बाळ बाळगून गेल्या तीन वर्षापासून अहमदपूरमध्ये झटत होता. राणी दराडे लातूरमध्ये नर्स म्हणून रुग्णाची सेवा करत होती. दोन्ही हुशार होते, कर्तबगार आणि नात्यातले एकमेकाच्या संघर्षाचे सोबती झाले आणि त्यांच्यात प्रेम फुललं बाबा. पण त्यांच्या या प्रेमाला घरच्यांनी प्रतिष्ठेपायी काढून घरच्यांचा विरोध आणि मानसिक छळ इतका वाढला की या दोघांनी मिळून एका टोकाचा निर्णय घेतला. ज्या दिवशी घरदार आनंदाने उजळली होती, त्याच दिवाळीच्या दिवशी या दोघांनी बुधडा पेठेच्या शिवारास एकत्र गळफास लावून आपलं आयुष्य संपवलं. हा फक्त एक प्रेमभंग नाही, तर हा समाजाच्या खोट्या प्रतिष्ठेने घेतलेला बळी आहे. त्याच प्रेम करणं हे गुन्हा होता का? कुटुंबाची प्रतिष्ठा दोन तरुण जीवापेक्षा मोठी होती का? एम पी एस सीचं स्वप्न पाहणारा तो धडपडणारा नितीन, रुग्णाची सेवा करणारी ती राणी आज आपल्यात नाही. याला जबाबदार कोण? ही घटना आपल्याला विचार करायला भाग पाडते. समाज म्हणून आपण कुठे चुकतोय? तुमचा स संताप आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपला आवाज प्रत्येक आईवडिलांपर्यंत पोहोचला पाहिजे. हे प्र प्रतिष्ठेपायी आपल्या मुलाचा जीव घेत आहे. तुमची कमेंट कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. पाहत राहा प्रतिकार न्यूज महाराष्ट्र. धन्यवाद.